सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. इम्तियाज जलील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बातमी येत आहे पुणे प्रतिनिधी गणेश महाडिक यांच्याकडून. कोंढवा MIMचे नेते माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या विरोधात कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धार्मिक तेढ निर्माण केल्याप्रकरणी हा गुन्हा नोंद करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांनी दिली. महेश भोईबार, वय वर्ष 28, यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. गुन्हा नोंद करून घेण्यासाठी हिंदू संघटनेमार्फत आंदोलनही करण्यात आले. औरंगाबादचे नामकरण छत्रपती संभाजीनगर झाल्यानंतर जलील यांच्याकडून तिरंगा रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करण्यात आला. तसेच जलील यांच्या सांगण्यावरूनच जमावाने छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील दिशादर्शक फलकाचे विद्रुपीकरण केले होते. ही घटना जलील यांनीच घडवून आणल्याचंही म्हणत मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी विविध हिंदू संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करून घेण्यासाठी गर्दी केली. यानुसार रात्री उशिरा पोलिसांनी गुन्हा नोंदविला. जलील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर जालना मार्गावर असलेल्या फलकाचे विद्रुपीकरण केल्याचे आंदोलकांचे म्हणणे आहे. त्यानुसार तपास केला जाईल, असे विनायक पाटणकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कोंढवा पोलीस स्टेशन यांनी म्हटले आहे.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू राष्ट्र की जय. हिंदू धर्म की जय. गो माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. नमः पार्वती पते शिव हर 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 हर. जय श्रीराम, जय जय.